ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मीशोसारख्या ऑनलाईन शॉपिंग कंपन्यांमुळे भारतातील 70% रिटेल शॉपकीपर्स त्यांच्या ग्राहक गमावत आहेत. याचा तुमच्या व्यवसायावर किती परिणाम पडत आहे? 2024च्या डेटानुसार भारतातील सर्व रिटेल ई कॉमर्स कंपन्या मिळून 10 लाख कोटी इतका बिझनेस केलेला आहे. 10 लाख कोटी म्हणजे वर्षाला म्हणजे दर दिवसाला 2740 कोटी रुपये, दर तासाला 114 कोटी रुपये आणि दर मिनिटाला 2 कोटी रुपये. मित्रांनो, समजा हा व्हिडिओ जर पुढचे 20 मिनिटं चालणार असेल तर त्यांनी एकूण व्यवसाय केलेला असेल 40 कोटी रुपये इतका. तर 40 कोटी रुपये जर समजून घ्यायचे असतील तर समजा एक दुकान आहे जो दिवसाला, एक ऑफलाईन शॉप आहे जो दिवसाला 10,000 रुपयाचा व्यवसाय करत आहे, म्हणजे 3 लाख रुपये दर महिन्याला आणि 36 लाख रुपये त्याच्या वार्षिक टर्नओव्हर आहे. तर ही दुकान किंवा अशी 11 दुकानं मिळून एक वर्षात जेवढा व्यवसाय करतील तेवढा ते पुढच्या हा व्हिडिओ संपेपर्यंत त्यांनी व्यवसाय केलेला असणार आहे. तर नमस्कार, मी प्रशांत, माझ्या Economics4U या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. या चॅनलवर इकॉनॉमिक्स एज्युकेशन, सेल्फ इम्प्रूव्हमेंट आणि रिटेल एम्पॉवरमेंट या तीन विषयाला घेऊन मी व्हिडिओज बनवतो. तर आज जर हा प्रश्न जर कोणाला, कुठल्याही शॉपकीपरला विचारला की कुठली अशी गोष्ट आहे जी त्याला सर्वात जास्त प्रॉब्लेम देत आहे, कुठल्या गोष्टीची त्याला सर्वात जास्त जर चिंता आहे, तर 99% मी म्हणेल की तो हेच म्हणेल की ऑनलाईन शॉपिंग ज्या पद्धतीने विस्तार करत आहेत आणि ज्या पद्धतीने ग्राहक स्वतःकडे ओढून घेतात, त्यामुळे त्याचा होणारा बिझनेसचा लॉस आणि त्याला वाटणाऱ्या त्याच्या भविष्याची चिंता हे सर्वात मोठा प्रॉब्लेम त्यांचा आहे. तर हा व्हिडिओ मी स्पेशली त्याच विषयावर बनवलेला आहे. या विषयावर आपण वेगवेगळ्या गोष्टीवर डिस्कस करणार आहोत. तर यात आपण डिस्कस करू पूर्ण डेटा, डेटा पॅटर्न्स कसे आहेत, म्हणजे 2012-15पासून तर अगदी आतापर्यंतचे डेटा आणि प्रेडिक्टिव्ह डेटा म्हणजे 2035पर्यंत काय ट्रेंड असणार आहे ऑनलाईन शॉपिंगचा, ते आपण डिस्कस करू. त्यानंतर आपण डिस्कस करू की इकॉनॉमीचे प्रकार किती असतात, त्यातली एक्सपिरियन्स इकॉनॉमी ही जी आहे, जी सध्या ट्रेंडमध्ये आहे, तर त्याला पूर्ण डिटेल्डमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर आपण ह्या गोष्टी पण डिस्कस करू की अशा कुठल्या स्ट्रॅटेजीज आहेत किंवा अशा कुठल्या टेक्नॉलॉजीज आहेत, टेक्निक्स आहेत, ज्या ऑनलाईन शॉपिंग कंपन्या त्यांच्या बिझनेसमध्ये अप्लाय करत आहेत आणि यातून ते मोठ्या प्रमाणात स्वतःला ग्रो करवत आहेत. ॲट the same time नवीन तर क्लायंट्स, नवीन कस्टमर्स तर ते स्वतः ओढून घेतच आहेत, परंतु परंतु फार लांब वेळेपर्यंत त्यांनी स्वतःचा जुना कस्टमर बेस राखून देखील ठेवलेला आहे. हे ऑफलाईन बिझनेसमध्ये खूप कठीण असतं, पण ते त्यांनी खूप पद्धतशीरपणे केलेलं आहे. त्यानंतर आपण रॅचेट इफेक्ट काय ते समजून घेऊ, तो कसा काम करतो ते देखील समजून घेऊ आणि गेल्या 20 ते 30 वर्षात कन्झ्युमर सायकोलॉजी किंवा कन्झ्युमर बिहेवियरमध्ये, इन्कम पॅटर्न्समध्ये, इकॉनॉमिक म्हणा, सोशल म्हणा, हे काय चेंजेस झाले आहेत ते आपण स्टडी करू.
त्याच्यातून ऑनलाईन शॉपिंग कंपन्यांनी त्यांचा कसा स्टडी केला आणि त्याला कसं स्वतःसाठी एक बेनिफिशियल करून घेतला, त्याची किती जास्तीत जास्त बिझनेस वाढवण्यात त्यांची मदत झाली, हे देखील आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर आपण समजून घेऊ की अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या फक्त आणि फक्त एक रिटेल शॉपकीपर्सलाच देणे, कस्टमरला देणे शक्य आहे. बाकी ऑनलाईन शॉपिंग कंपन्यांना एकतर ते खूप अशक्य असेल किंवा खूप एकतर कठीण असेल. आणि सर्वात शेवटी आपण सोल्युशनवर बोलू की असे कुठले टेक्नॉलॉजिकल आणि नॉन टेक्नॉलॉजिकल सोल्युशन्स आहेत जे केल्यामुळे बहुतेक एक कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज रिटेल शॉपकीपर्सला भेटू शकतो ओव्हर this competition. तर हा व्हिडिओ नेमकं कोणासाठी असणार आहे? तर ग्रोसरी शॉप, क्लोथिंग किंवा फुटवेअर, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस, होम डेकोर किंवा होम अप्लायन्सेस, किचन अप्लायन्सेस असतील, कॉस्मेटिक्स, इमिटेटेड ज्वेलरी त्यात आली, मग बुक्स अँड स्टेशनरी किंवा नंतर मग हेल्थ अँड पर्सनल केअर किंवा टॉईज, या सगळ्या फील्डमधले जे शॉपकीपर्स आहेत हा त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. म्हणजे हा प्रत्येक ते शॉपकीपरसाठी व्हिडिओ आहे ज्याचा प्रोडक्ट हा कुठंतरी ऑनलाईन अवेलेबल आहे, म्हणजे ज्याची ऑनलाईन हे कॉम्पिटिशन आहे, तर त्या प्रत्येकासाठी हा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही त्यातले असाल तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला वाटत असेल की हा कोणाला शेअर करता येऊ शकते, तुमच्या जवळच्या व्यक्तीला मदत करेल, तर प्लीज त्याच्यापर्यंत पण पोहोचवा. या व्हिडिओमध्ये मी बराचसा डेटा वापरलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी वापरल्या आहेत. बहुतेक हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे, तर त्यामुळे मी 2 ते 3 पार्ट्समध्ये बनवणार आहे. तर याचा व्हिडिओ पण लवकरच येईल. तरी तुमच्या सजेशन्स ज्या काही असतील, तुम्हाला काही वाटत असेल की या व्हिडिओमध्ये आपण काही वेगळं सजेस्ट करू शकतो, तर प्लीज सांगा, जेणेकरून मला स्वतः अपडेट करायला, नवीन व्हिडिओमध्ये आणायला सोपं होईल. तुमच्या काही सजेशन्स असतील, तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ या पद्धतीने बनला असता किंवा ही गोष्ट अशा पद्धतीने आली असती तर मे बी चांगलं झालं असतं, तर ते सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मला ते स्वतः अपडेट करायला बेटर होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्याची इन्स्पिरेशन राहील. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी सांगू इच्छितो की या व्हिडिओमध्ये मी बराचसा डेटा वापरलेला आहे, बऱ्याचशा साईटवरून तो डेटा घेतलेला आहे. तर प्रत्येक साईटची एक रिसर्च मेथडॉलॉजी वेगळी असते, त्यामुळे त्यांनी जो डेटा घेतला तो मे बी चेंज असेल आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर तुम्ही दुसऱ्या साईटवर जाल तर तो डेटा स्लाइटली चेंज झालेला असेल. आणि त्यातल्या त्यात हा जो डेटा असतो तो मिलियन डॉलर्स किंवा बिलियन डॉलर्समध्ये घेतलेला असतो, म्हणजे स्पेशली डॉलर्समध्येच कॅल्क्युलेट असतात. तर काय होतं की डॉलरचा रेट जर चेंज झाला तर तो डेटा देखील चेंज होतो. त्यामुळे मी जेव्हा हा जानेवारी 2025 म्हणजे जवळपास 10 जानेवारी 2025ला जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतोय, तर त्यावेळच्या डेटानुसार, त्यावेळच्या डॉलरच्या रेटनुसार मी हा डेटा कॅल्क्युलेट केलेला आहे. मे बी तुम्ही त्यावेळी जेव्हा व्हिडिओ पास झाला आणि चेंज करसाल तर त्यावेळी थोडासा स्लाईड चेंज असेल. तर म्हणण्याचा उद्देश हाच आहे की फक्त आणि फक्त नंबर्सकडे खूप खूप फोकस न करता आपण जास्तीत जास्त लेसन्सकडे जाऊ. तर मी माझ्या व्हिडिओकडे परत येतो. तर मी सांगितल्याप्रमाणे 2024ला 10 लाख कोटी इतका ऑनलाईन शॉपिंगने जो व्यवसाय केला तो 2028ला 14,10,000 कोटी इतका असणार आहे. आणि 2030ला म्हणजे आजपासून 5 वर्षानंतर investindia.gov.inच्या रिसेंट डेटानुसार तो असणार आहे 26,50,000 कोटी इतका प्रचंड असणार आहे, म्हणजे $325 billion. आणि 2035 म्हणजे आजपासून 10 वर्षानंतर तो असणार आहे 32,80,000 कोटी रुपये, म्हणजे 400 बिलियन डॉलर्स. तर आकडे खूप मोठे होणार आहेत. जर आता वाटत असेल की काहीतरी आता चॅलेंजिंग आहे, तर येणाऱ्या काही काळात तर आणखी चॅलेंजिंग होणार आहे. तर आपण 2012पासून जर विचार केला तर 2012मध्ये ह्या जेव्हा कंपन्या म्हणजे ई कॉमर्स कंपन्या तर आधी पण होत्या, परंतु 2012पासून जर आपण ट्रेंड पाहिला तर ते खूप कमी त्यांचा रीच होता. म्हणजे मेट्रो सिटीज किंवा टियर 1मधले ते देखील खूप कमी कस्टमर जे इंटरनेट वापरतात किंवा गोष्टीबद्दल अवेअर आहेत ऑनलाईन मार्केटिंग, ऑनलाईन शॉपिंगबद्दल, तेवढ्यापुरताच तो मर्यादित होता. खूप कमी प्रोडक्ट्स त्यांच्यावर साईटवर लिस्टेड होते, खूप कमी त्यांचा मार्केटिंग होता, खूप कमी त्यांची लॉजिस्टिकल प्रेझेन्स होता. त्यामुळे त्यांना खूप लिमिटेड होतं की बिझनेस करायला. परंतु ते जर आपण 2018चा डेटा पाहिला तर तो खूप चेंज झाला होता, कारण तेवढ्या वेळात त्यांच्या साईटवर मेजॉरिटी ऑफ प्रोडक्ट्स येऊन गेले होते. 2016मधल्या जिओ रिव्होल्युशननुसार खूप इंटरनेट खूप स्वस्त आणि प्रचंड लोकांपर्यंत स्मार्टफोन्स येऊन गेले त्या, आणि तेवढ्या काळात त्यांनी केलेले इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, लॉजिस्टिकल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर त्यांची झालेली मार्केटिंग यातून खूप मोठा ग्राहक वर्ग तिथे गेला. परंतु आजचा जर डेटा पाहिला 2024चा, तर मधल्या काळात लॉकडाऊन, कोरोना लॉकडाऊन, त्याच्यानंतर त्यावेळी कस्टमर्सला खूप काही ऑप्शन नसल्यामुळे त्यांना ऑनलाईन हा एकमेव सोल्युशन होता. तर त्यातून जो कस्टमर वर्ग खूप मोठ्या प्रमाणात ज्या साईटवर ऑनलाईन शॉपिंगवर शिफ्ट झालेला आहे, तर तो एक प्रचंड त्यांचा एक कस्टमर बेस तयार करायला त्यांना मदत झाली. आतापर्यंत जर वाटत असेल म्हणजे आजचा जो डेटा आहे की 10 लाख कोटी, तर पुढच्या 2 ते 3 वर्षात अगदी प्रचंड लेवलवर आणखी बदलणार आहे. याचे कारणं असे आहेत की टियर 1, टियर 2, टियर 3 अगदी सिटीजपर्यंत ऑनलाईन शॉपिंग पोहोचली असली तरी आजही म्हणजे जो मोठा ग्राहक वर्ग किंवा मोठी लोकसंख्या जी ग्रामीण भागात राहते किंवा सेमी अर्बन भागात राहते तिथपर्यंत ऑनलाईन शॉपिंग्स पोहोचू शकली नव्हती किंवा ऑनलाईन कंपनी तिथपर्यंत पोहोचू शकल्या नव्हत्या. परंतु ज्या पद्धतीने इंटरनेट म्हणजे डिजिटल इंडिया ग्रो होत आहे, तर त्यानुसार खूप कमी वेळात यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत इंटरनेट पोहोचणार आहे. म्हणजे 2018मध्ये फक्त 56 कोटी इतके इंटरनेट युजर्स भारतात होते, जे 75 कोटी रिसेंट आहेत आणि 2029पर्यंत म्हणजे आजपासून 4 वर्षानंतर ते 120 कोटी इतके इंटरनेट युजर्स होणार आहेत. तर सांगायला वेगळं नको की जेवढे इंटरनेट युजर्स वाढतील तेवढे ऑनलाईन शॉपिंग आणखी वाढत जाईल. तर ज्या पद्धतीने हे होत आहे ना, म्हणजे पुढच्या 3 ते 4 वर्षात पाहिला तर ज्या पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स, IoT किंवा ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी ज्या पद्धतीने ग्रो करतात त्यानुसार कंपन्यांना खूप कमी वेळात खूप जास्तीत जास्त कस्टमरपर्यंत पोहोचणं खूप सोपं होऊन जाईल, मार्केटिंग खूप सोपी होऊन जाईल, डिलिव्हरी खूप सोपी होऊन जाईल, कारण की तोपर्यंत त्यांनी वाईड त्यांचा जो लॉजिस्टिकल इन्फ्रास्ट्रक्चर तो डेव्हलप केलेला असणार आहे, खूप रिमोटेस्ट जागेपर्यंत ते पोहोचू शकणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात हा खूप मोठा शिफ्ट आपल्याला होताना दिसणार आहे.
म्हणजे 2027पर्यंत 43 कोटी ॲक्टिव्ह युजर्स हे ऑनलाईन शॉपिंग साईटवर असणार आहेत. तर 43 कोटी म्हणजे फक्त 43 कोटी ग्राहक घेऊन चालू चालू नये, कारण काय होतं की मुलाच्याच आयडीवरून आई पण सामान मागवते किंवा बाबा पण सामान मागवतात किंवा आजी पण सामान मागवते किंवा अशा पद्धती जर पाहिलं तर एका आपण ॲक्टिव्ह युजरच्या मागं जवळपास दोन तरी लोकांचा ऑर्डर जात असेल समजा, तर आपण समजून झालो की 2027पर्यंत जवळपास 80 कोटी लोक हे जे आहेत हे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ऑनलाईन शॉपिंगशी कनेक्टेड झालेले असणार आहेत. तर ज्या पद्धतीने मार्केट चेंज होत आहे, म्हणजे आज 4G 5Gच्या जर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट सुरू आहे, that's a very म्हणजे खूप कन्सर्निंग असं काही आहे. परंतु ज्या पद्धतीने आज मार्केट चेंज होतं, तर प्रत्येक प्रोडक्ट हा आज ऑनलाईन अवेलेबल आहे. म्हणजे आज जर 2022चा डेटा पाहिला तर 53%, 53% एवढे स्मार्टफोन्स हे ऑनलाईन मागवले गेले होते. म्हणजे 2022मध्ये जर तुम्हाला प्रत्येक दुसरा व्यक्ती जर नवीन फोन घेऊन दिसेल, त्यांनी ऑनलाईन मागवला होता. 2023मध्ये तो 49% आणि 2024मध्ये 51% इतका होता. म्हणजे जवळपास 50% मार्केट हा स्मार्टफोनचा ऑनलाईनच आहे. कपडे 61%, त्यानंतर स्मार्टफोन्स आणि लॅपटॉप्स, म्हणजे आपण इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जो सेगमेंट घेऊ तर तो 44% हा एवढा मोठा मार्केट ऑनलाईनकडे आहे. त्यानंतर फुटवेअर्स जे आहेत, म्हणजे जुते वगैरे, तर त्यातला 40% मार्केट हा ऑनलाईन आहे. म्हणजे खूप मोठा शिफ्ट आहे. आज जर आपण डिस्कस केलं तर प्रत्येक प्रोडक्ट त्यावर आहे. म्हणजे आज जे ग्रोसरीजमध्ये जे असतील, जे लोक FMCGमध्ये वगैरे, त्यांना वाटतं की माझ्या बिझनेसला काही तेवढा धोका होणार आहे, कारण ऑनलाईन, कारण लोकांना तर माझ्या शॉपमध्ये यावं लागेल. तर तुम्हाला सांगतो, हे देखील खूप कमी वेळात खूप, म्हणजे जर काही लोक अवेअर असतील माझे व्हिडिओ बघताना, काही लोक नसतील, तर मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने ॲमेझॉन पॅन्ट्री किंवा क्विक कॉमर्स जे आहे, म्हणजे झिप्टो म्हणा किंवा इन्स्टामार्ट वगैरे, तर ह्या चॅनल्सनी ज्या पद्धतीने स्वतःकडे बिझनेसेस जी क्विक डिलिव्हरी जी आहे, 10 मिनटात ग्रोसरीज, तर 10 मिनटाच्या फास्ट डिलिव्हरीमुळे खूप कमी वेळात ते खूप लवकर ग्रो करणार आहेत. आणि जो FMCG sector जो बऱ्यापैकी या गोष्टीपासून सेफ होता, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वगैरे तर खूप रिस्की, त्या ऑनलाईनमुळे तर खूप रिस्कमध्ये होताच ऑलरेडी, परंतु ज्या पद्धतीने क्विक कॉमर्स ग्रो होत आहे त्यामुळे FMCG हा जो सेक्टर होता तो देखील खूप मोठ्या प्रमाणात स्विच होणार आहे. क्विक कॉमर्सवर मी भविष्यात एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यामुळे यावर आता डिस्कस करण्यात मला काही असं पॉईंट वाटत नाही. तर फायनान्शियल इयर 2025चा जर डेटा पाहिला आपण तर 8% म्हणजे टोटल रिटेल सेल्सच्या 8% सेल हा ऑनलाईन आलेला आहे. म्हणजे समजा, म्हणजे 100 प्रोडक्ट जर मार्केटमध्ये विकले गेले असेल, त्यातले 8 प्रोडक्ट हे ऑनलाईन आहेत. समजून चला की आपण सोप्या भाषेत समजून चला, तर भारत देश हा एक गाव आहे आणि या गावात जर 100 दुकान असतील तर त्यातले 8 दुकानं हे ऑनलाईन शॉपिंग कंपन्यांचे आहेत. म्हणजे एकतर ते फ्लिपकार्ट, मिशो, म्हणजे आपण फ्लिपकार्ट, मिशो आणि ॲमेझॉन फक्त हे घेऊन चालणार आहे, बाकी पण कंपन्यात, परंतु मेजर प्लेअर असल्यामुळे आपण त्यांचेच नाव घेऊ.
फायनान्शियल इयर 2012मध्ये तो फक्त शेअर 0.5% होता, म्हणजे 100पैकी अर्धीच दुकान त्यांची होती, जे की 2030मध्ये 19 ते 20% होईल आणि फायनान्शियल इयर 2035मध्ये म्हणजे आजपासून 10 वर्षानंतर तो आकडा होईल 25 ते 30%. म्हणजे पूर्ण सेल्सच्या 30% सेल हा ऑनलाईनच होणार आहे. त्यामुळे डेटा आणि कन्सर्न्स जे आहेत, म्हणजे आज जर भीती असेल तर येणाऱ्या भविष्यात खूप प्रचंड भीती असणार आहे. तर यावर आपण पुढच्या टॉपिकमध्ये पाहू, आणखी डिटेलमध्ये दुसरे दुसरे टॉपिक समजून घेऊ. यात आपण काय करू शकतो, कशा पद्धतीने करू शकतो, यावर आपण डिस्कस करणार आहोत. तर जाऊया आपण पुढच्या टॉपिककडे. तर पुढच्या टॉपिकवर जाण्याच्या आधी आपण एक स्टोरीकडे जाऊ. स्टोरी काल्पनिक आहे, परंतु पुढचे जे काही टॉपिक्स आहेत ते समजून घ्यायला, कुठेतरी रिलेट करायला आपल्याला सोपं जाईल म्हणून ही स्टोरी आहे. तर एका गावात चंदू नावाचा एक माणूस असतो. त्याचा 40 वर्ष जुना म्हणजे वडिलांच्या काळातला एक मूव्ही थिएटर असतो. तर त्या थिएटरमध्ये मूव्हीज दाखवायचे आणि पैसा कमवायचा हा त्याचा व्यवसाय असतो, हा त्याचा रोजगाराचं साधन असतो. थिएटर फार जुना असते, म्हणजे 40 वर्ष जुना असते, तसंच त्यांना काही चेंज केलेलं नसते. जुनाच पडदा आहे, जुनीच स्पीकर क्वालिटी आहे. त्यानंतर पंखे वगैरे काही नाही आहेत. उकळेल अशी गरमी होते उन्हाळ्यात, तर लोक म्हणजे घामात बसून मूवीज वगैरे बघतात. बसायला पाट्या ठोकलेल्या काहीतरी बेंचेस आहेत. साफ स्वच्छता नाहीच आहे, म्हणजे लोकांनी पान खाऊन कॉर्नरमध्ये थुंकलेल्या भिंती आहेत. आजूबाजूचा परिसर जो प्रिमाईस आहे तो देखील एकदम घाण करून ठेवलेला अशा पद्धतीचा. आणि जो त्याचा वॉशरूम वगैरे आहे ते तर अगदी नाकाला बोट लावावं लागेल तर अशा पद्धतीचे, म्हणजे एकदम टिपिकल तुम्ही समजू शकता असं टिपिकल त्याचा मूवी थिएटर आहे. परंतु म्हणजे तरी पण बऱ्यापैकी चालतो. 50 रुपये तो तिकीट चार्ज करतो. 25-30 गावात तो एकमेव थिएटर असल्यामुळे लोकांना पण ऑप्शन नसतो आणि लोक त्या थिएटरला मूवी बघायला येतात. त्याचा पण बऱ्यापैकी दिवस चालले असतात आणि बऱ्यापैकी तो पैसे कमवत असतो. मग त्या गावात एक दिवस PVR multiplex जो असतो तो आपला एक मल्टिप्लेक्स त्या गावात उभा करतो. तर तुमच्या बऱ्याच लोकांना माहीत असेल की हाय क्वालिटी ऑफ मूवी एक्सपिरियन्ससाठी PVR famous असलेली एक चेन आहे भारतातली, तर ते तिथं ओपन करतो. चंदूला ही गोष्ट माहीत होते. चंदूला विचार करतो की यार माझी तिकीट 50 रुपये, लोक माझ्याकडे यायला मागं पुढे बघतात, तर ते 100 रुपये 200 म्हणजे त्याची तिकीट 200 असते, तर 200 रुपये देऊन कशाला जातील, आणि तो इग्नोर करतो. होते तसंच बरेच दिवसापर्यंत PVRमध्ये कुणी काही जात नाही, कारण 200 रुपये तिकीट सर्वांनाच महाग वाटत असते. पण तरी PVR आपली मार्केटिंग करतच असतो, म्हणजे social media marketing, leaflet marketing वगैरे वगैरे सर्व ऑफर्स वगैरे प्रमोशन. तर एक दिवस त्या गावचा माणूस विचार करतो की चला असं काही आहेच तर त्याला ॲटलिस्ट बघून तरी पाहायला काही हरकत नाही, होतील 200 रुपये खर्च. तर तो तिकीट काढायला जातो PVRमध्ये.
तिकीट काढतो 200 रुपये, त्याला रिग्रेट होते की यार 200 रुपये, कारण पहिल्यांदा तेवढा काहीतरी त्यांना खर्च केला असतं. परंतु त्याच्याशी जे वागणारे त्यांचे एक्झिक्युटिव्ज असतात तिथले, जे त्यांचे कस्टमर केअर्स वगैरे जे असतात, ते खूप पोलाइटली त्याशी वागतात, सर मॅम वगैरे म्हणून. तो आसपासला आजूबाजूला पाहतो की खूप छान असं प्रिमाईस आहे, बसायला सोफा आहे, सेल्फी काढायचे पॉईंट्स आहेत, अगदी साफ स्वच्छ असा पूर्ण प्रिमाईस असतो. तो वॉशरूमला जातो. वॉशरूमला गेल्याच्यानंतर त्याला लक्षात येतं की एकदम साफ स्वच्छ अशा टॉयलेट्स आहेत. त्याच्यानंतर हात धुवायला बेसिनपासून तर अगदी ड्रायर, हँडवॉशसारख्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत. तो तिथून बाहेर येतो तर पाहतो की एकदम म्हणजे छान असा एक वॉटर कूलर असतो तिथं, म्हणजे एकदम फ्रेश ग्लासेस आहेत, तिथून पाणी पिऊ शकता असं. मग तो मूवी बघायला थिएटरमध्ये आतमध्ये जातो तर पाहतो की एकदम वातानुकूलित असा AC लावलेला प्रिमाईस आहे. आतमध्ये त्याच्या खुर्चीवर जाऊन जेव्हा बसतो सीटवर, तर ते सीट खूप मऊ आहे, म्हणजे कुशन वगैरे एकदम अशी मऊ मऊ सीट आहे. त्याच्यानंतर तो अशी ॲडजस्ट करू शकेल अशी कम्फर्टेबल अशी सीट आहे. त्यानंतर तो पाहतो अल्टिमेटली तिथं हायजीन तर खूप छान साफ स्वच्छ असं वातावरण तिथं असते. मूवी सुरू होते. मूवी सुरू झाल्यानंतर तो पाहतो की तिथली जी स्क्रीन आहे त्यावरची येणारी पिक्चर क्वालिटी एकदम एकदम क्लीन असते, म्हणजे एकदम क्रिस्टल क्लीन अशी पिक्चर क्वालिटी असते. साऊंड क्वालिटी तर आणखीनच भारी असते, म्हणजे डॉल्बी ॲटमॉस हे साऊंड सिस्टम तिथं लावली असते. म्हणजे समजा जर गोळी डाव्या बाजूने डावीकडून चालली तर डाव्या स्पीकरमधून आवाज येईल, हेलिकॉप्टरचा आवाज वरून येईल. तर तो पहिल्यांदा असं काहीतरी मूवी बघतो आणि मूवी जगतोसुद्धा, त्यासाठी खूप एक्सायटिंग असते. मग तो मूवी संपतो, बाहेर निघतो. बाहेर निघाल्याच्या नंतर त्याच्या मनात जो रिग्रेट असतो की 200 रुपये आपण तिकीट काढली, त्याचा तो रिग्रेट कधीच्या निघून गेला असतो. त्याला वाटतं की यार ठीक आहे ना, म्हणजे 200 रुपयाच्या मानाने आपली मजा पण एवढी आली. आणि तो मनातल्या मनात विचार करतो की यार आता पुढचे नाहीतरी आपण 10 एक मूवी वर्षाचे बघतोच, तर त्यातले 2 तरी मूवीज जे आपले फेवरेट स्टारचे आहेत किंवा फेवरेट ॲक्शनचे वगैरे आहेत, तर तसे मूवी आपण PVRमध्ये बघायचे. आणि उरलेले थिएटर्स म्हणजे उरलेले जे मूवीज आहेत तर ते तर चंदूच्या थिएटर आहे, त्यात आपण कधी पण बघू शकतो. मग तो घरी येतो. घरी आल्याच्यानंतर तो आपल्या मित्रांना सांगतो आपले एक्सपिरियन्स, आपल्या घरच्यांना सांगतो, शेजारच्यांना सांगतो, आपल्या व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवतो. आता त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना पण इंटरेस्ट वाटायला लागते की असं काय असेल तर चला आपण पण जाऊन बघू. तर असं करता करता बाकीचे लोकं पण जातात, त्यांना पण छान एक्सपिरियन्स असतो, तर ते बाकीच्यांना सांगतात. तसे करता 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 एक वर्ष निघून जातो. एक वर्ष निघून गेल्याच्यानंतर बऱ्यापैकी क्राऊड ही आता PVRला जायला लागते. मग चंदूलाही लक्षात येते की असं जर चाललं तर बाबा माझ्या व्यवसायाला खूप मोठा लॉस असणार आहे. तर मग तो काय करतो की तो मग काय करायचं आता, तर तो एक कंप्लेंट लिहितो पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय, त्याची युनियन यांना कंप्लेंट लिहितो की प्लीज तुम्ही हा PVR जो काही आहे तो तो बंद करा, त्यामुळे माझा जो व्यवसाय आहे तो माझ्या याच्या असल्यामुळे माझा व्यवसाय खूप लॉसमध्ये चालत आहे. हा जर आणखी चालत राहिला तर मला माझं थिएटर बंद करावं लागेल. या थिएटरवर मी आणि माझ्यासारखे 10 एम्प्लॉईज इथं आम्ही काम करतो, आमच्या जगण्यामरणाचा प्रश्न आहे वगैरे वगैरे. आणि तो सबमिट करून त्याला वाटतं की आता काहीतरी अथॉरिटीज ॲक्शन्स घेतील आणि तो PVR बंद होईल आणि माझा व्यवसाय ॲज it is जशा तसं चालत राहील. त्या अपेक्षा तो निश्चिंत राहतो, परंतु असं काही होत नाही. दिवस वाढत राहतात, समोर जात राहतात, PVR आपली प्रगती करत राहते. 2 वर्षानंतर तर खूप प्रचंड ग्राहक वर्ग जो आहे, प्रचंड प्रेक्षक वर्ग तो PVRकडे शिफ्ट झालेला असतो. चंदूच्या थिएटरमध्ये कुणीच येत नाही, कुणीच म्हणजे खूप कमी लोक असतात, 5-10 वगैरे लोक. बरेचदा त्याला ग्राहक नसल्यामुळे किंवा प्रेक्षक नसल्यामुळे शो कॅन्सल पण करावा लागतो, लोकांचे पैसे पण रिफंड करावं लागतात. That's a different case. मग आता चंदूला वाटायला लागतं की असं जर चालत राहिलं तर माझा तर मला जवळपास बंद करायची वेळ आलेली आहे. तर तो शेवटचा ऑप्शन म्हणून काय करतो की सर्व जेवढे पण कस्टमर्स होते त्यांचे सगळे गावात वगैरे लिफलेट, व्हॉट्सअप, मार्केटिंग बिर्केटिंग सगळ्या मेसेज, सर्वांना मेसेज भावनिक पाठवतो त्यांच्या ग्राहकांना की बघा तुम्ही प्लीज माझ्या थिएटरमध्ये मूवी बघायला या, आपल्या गावातलं थिएटर सर्वात जुना थिएटर अशा पद्धतीने बंद होणार आहे, तर प्लीज बंद व्हायचं नसेल तर प्लीज माझ्याकडे या, ते ज्यातून मला थोडासा व्यवसाय मिळेल आणि मी सर्वाईव्ह करू शकेल. लोकांना पण त्याची दया येते, लोकं पण परत विचार करतात की लोकांच्या पण इमोशन्स होतात आणि कुणालाच वाटत नाही की माझ्या गावचं थिएटर अशा पद्धतीने बंद व्हावं म्हणून. तर ते लोकं त्या थिएटरमध्ये येतात, मूवीज बघतात, परंतु त्याने काही चेंज केलेला नसते. म्हणजे तेच पिक्चर क्वालिटी आहे, तेच साऊंड सिस्टम आहे, तेच गरमी होत आहे, तेच घाण पसरली आहे, लोकांनी तसेच खाऊन थुंकून ठेवलेलं आहे, पान खाऊन, आजूबाजू प्रिमाईस तसंच आहे, घाणेरडं आहे, बसायला खुर्च्या वगैरे काही नाही आहेत. आणि एवढ्या वेळात काय असतं ना की तिथले मूवीज बघून या सर्व प्रेक्षकांना एक त्या लाईफस्टाईलची सवय पडलेली असते, त्यामुळे त्यांच्यासाठी 50 रुपये किंवा 100 रुपये यापेक्षा तिथला एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा असतो, त्यांचा तो फील महत्त्वाचा असतो. तर ते लोकं एकदा येतात, त्याच्यानंतर परत काही ते त्या थिएटरकडे परत येत नाही. आणि पुढच्या एक वर्षात म्हणजे PVR सुरू झाल्यापासून चौथ्या वर्षी चंदूला आपला थिएटर परमानंटली बंद करावा लागतो. तर मित्रांनो, ही काल्पनिक स्टोरी आहे, पण कुठंतरी आपल्याला रिलेट करता येईल. म्हणजे ज्या पद्धतीने 4 वर्ष म्हणजे चौथ्या वर्षी PVR आल्या, चौथ्या वर्षी चंदूला आपलं थिएटर बंद करावं लागलं. तर या गोष्टीला 4 वर्ष लागले असले तरी त्याची सुरुवात त्याच दिवशी झाली ज्या दिवशी चंदूने त्याची कॉम्पिटिशन कम्प्लिटली इग्नोर केली. आता विचार करा की चंदूने पहिल्या दिवशी किंवा पहिल्या महिन्यात त्या थिएटर म्हणजे PVRमध्ये जाऊन आपला मूवी पाहिला असता, त्यांनी मूवी पाहिला असता आणि त्यांना त्या गोष्टी ॲनालाइज केल्या असते की अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या लोकांना PVRकडे अट्रॅक्ट करत आहेत, काय सुविधा आहेत, काय कन्झ्युमर सायकोलॉजी आहे किंवा कन्झ्युमर बेनिफिट्स आहेत, काय अशा गोष्टी PVR offer करत आहे जे मी कुठेतरी चुकतोय, त्या जर गोष्टी कॉपी करून शिकून स्वतःच्या थिएटरमध्ये थोड्याफार कॉपी केल्या असत्या, म्हणजे पूर्णच्या पूर्ण नाही, म्हणजे थोडंसं पिक्चर क्वालिटीमध्ये डेव्हलपमेंट केलं असतं, थोडंसं साऊंड क्वालिटीमध्ये डेव्हलपमेंट केलं असतं, थोडंसं त्यांनी साफस्वच्छता मेंटेन केली असती, पंखे किंवा त्या ठिकाणी कूलर जर लावले असते, तर ज्या पद्धतीनं थिएटर आज चंदूला बंद करावं लागलं ना, त्या पद्धतीने तो थिएटर त्याला बंद करावा लागला नसता. म्हणजे कुठे ना कुठेतरी कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे PVRच्या सोबत सोबत कुठे ना कुठेतरी तो ग्रो करत राहिला असता. म्हणजे PVRला हरवलं असतं असं नाही, परंतु तो कुठे ना कुठेतरी त्याला एक कॉम्पिटिशन देऊ शकला असता. तर मित्रांनो, यात तुम्ही असं समजा की PVR जो आहे मल्टिप्लेक्स, हा कुठंतरी ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा मिशो आहे आणि चंदू जो आहे आपला, तर तो तुमच्या माझ्यासारखा एक साधारण शॉपकीपर आहे. तर याच्यानंतरचे पुढचे जे टॉपिक्स असतील ते याच्याशी कुठं ना कुठेतरी रिलेटेड असणार आहे. तर I think this is the end of the story. याच्यानंतर आपण पुढच्या टॉपिककडे वळणार आहोत. Thank you. तर आपला पुढचा टॉपिक आहे टाईप्स ऑफ इकॉनॉमीज. इकॉनॉमीचे तर बरेच वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु आज आपल्या कॉन्टेक्स्टनुसार आपण इकॉनॉमीचे प्रकार स्टडी करणार आहोत. तर पहिली इकॉनॉमी असते कमोडिटी इकॉनॉमी. कमोडिटी इकॉनॉमीमध्ये काय होतं की प्रोडक्ट जसा उगवतो तसाच्या तसाच कस्टमरला सेल केला जातो. आपण या पुढच्या पूर्ण स्टडी पुढचे टॉपिक कंप्लीट होईपर्यंत कॉफीचे एक्झाम्पल घेऊ, जेणेकरून रिलेट करायला सोपं होईल. तर कमोडिटी इकॉनॉमीमध्ये काय होतं की शेतकरी कॉफीच्या बिया उगवतो आणि ॲज it is कस्टमरला तो सेल करतो. मग आता ते रोस्ट करायचे, पावडर बनवायची, कॉफी बनवायची, तर हा सगळा जो काही काम असेल तो कस्टमर करेल. तर यात काय होतं ना की खूप कमी व्हॅल्युएशन असल्यामुळे तर त्यावर येणारा मार्जिन पण कमी असतो. म्हणजे समजा जर 50 पैसे जर कस्टमरला म्हणजे शेतकऱ्याला ते उगवायला खर्च येत असेल तर तो 60 पैशात ते कस्टमरला विकून घेईल. त्यानंतरची इकॉनॉमी असते प्रोडक्ट इकॉनॉमी. प्रोडक्ट इकॉनॉमीमध्ये काय होतं की आहे त्या प्रोडक्टमध्ये थोडीशी व्हॅल्यू ॲडिशन करून ती कस्टमरला विकल्या जाते. म्हणजे एक्झाम्पल घ्यायला झालं तर कॉफीमध्ये ते काय करेल की सेलर जो आहे तर त्याला रोस्ट करेल, त्याचे पावडर बनवेल, त्याला पॅकेजिंग करेल आणि ती कस्टमरला देईल. तर म्हणजे आजच्या काळात आपण जे नेसकॅफे किंवा ब्रूचे वगैरे सॅशे बघतो 2 रुपयाचे वगैरे, तर तो एक्झाम्पल हा याचा घेऊ प्रोडक्ट इकॉनॉमीचा. त्यानंतरची तिसरी इकॉनॉमी आहे सर्व्हिस इकॉनॉमी. सर्व्हिस इकॉनॉमी ही म्हणजे काय करता येईल की थोडीशी थोडीशी जास्त व्हॅल्यू ॲडिशन किंवा कन्व्हिनियन्स वाढवल्यामुळे कस्टमरला म्हणजे आता सरळ सरळ घरी कॉफी न बनवता तो येऊन रेस्टॉरंटमध्ये कॉफी पिऊ शकतो. तर हे तीन टॉपिक फार काही डिस्कशनचे नसल्यामुळे मी एकदम शॉर्टमध्ये डिसाईड कन्क्लूड केलं. आता चौथी इकॉनॉमी थोडंसं डिटेलमध्ये समजून घेऊ. तर ही असते एक एक्सपिरियन्स इकॉनॉमी. एक्सपिरियन्स इकॉनॉमीमध्ये म्हणजे सध्याच्या ट्रेंडमध्ये असलेली इकॉनॉमी ही आहे एक्सपिरियन्स इकॉनॉमी. तर इथं काय होतं की प्रोडक्ट किंवा सर्व्हिसच विकून चालत नाही, तर त्यासोबत एक्सपिरियन्ससुद्धा खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे येणारा कस्टमर फक्त प्रोडक्ट घेऊन जात नाही, तर त्या आठवणी पण घेऊन जातो. तर एक्झाम्पल घ्यायचं झालं, आपण कॉफीच कंटिन्यू केला तर ती कॉफी जी CCD किंवा स्टारबक्समध्ये असते ती जवळपास 100 म्हणजे 150, अगदी 150-200 रुपयापासून सुरुवात होते. तर त्या कॉफीमध्ये म्हणजे तिथं गेलेल्या कस्टमरला फक्त कॉफीच सर्व होणार नाही, तर त्याला बऱ्याचशा फॅसिलिटीज त्यासोबत भेटतील. म्हणजे एकदम छान असा इंटेरियर आहे, लाईटिंग आहे, त्याच्यानंतर खूप छान असा ॲम्बियन्स आहे, फ्री वायफाय आहे, बसायला ॲम्पल ऑफ स्पेस आहे. त्याला ग्रुपमध्ये बसायचं असेल तर वेगळी स्पेस आहे, प्रायव्हेटली बसून ऑफिसचे कामं करायचे असेल तर वेगळी स्पेस आहे, चार्जिंग सॉकेट लावायला वेगळे सॉकेट्स आहेत, चार्जिंग करायला वेगळे सॉकेट्स आहेत. त्याची कस्टमाइज्ड मग म्हणजे पर्सनलाइज नाव लिहून त्याच्या मगवर एक सर्व होत आहे. तो आपल्या चॉईसनुसार जो फ्लेवर त्याला पाहिजे किंवा जे इन्ग्रेडियंट्स पाहिजे तो मागवू शकतो. तर हा सगळा जो एक्सपिरियन्स असतो ना, म्हणजे तिथे एकदम सॉफ्ट असा म्युझिक बॅकग्राऊंडमध्ये चालू आहे, कुणीच डिस्टर्ब करत नाही आहे, तिथला स्टाफ खूप पोलाईटली त्याच्याशी वागतोय. तर हा म्हणजे कस्टमर कॉफी घेतल्यानंतर जेव्हा बाहेर निघेल तर त्याला फक्त कॉफीची टेस्ट लक्षात राहणार नाही, तर तो तिथून तो खूप काही आठवणी पण सोबत घेऊन जाईल आणि ह्या आठवणी त्याला लाँग टर्म त्या शॉपसोबत रिलेशन बनवायला एक मदत करेल. खूप लाँग टर्मसाठी हा कस्टमर त्या बिझनेसला व्यवसाय देत राहणार आहे, कारण त्या एक्झाम्पलमध्ये किंवा त्या बिझनेसमध्ये त्याने खूप छान एक्सपिरियन्स घेतलेले आहेत. तर हा फक्त इथपर्यंतच नाही, तर आपण म्हणजे आजच्या कंडिशनमध्ये जर मार्केटची आपण शिफ्ट पाहिला तर म्हणजे खूप आधी जवळपास 20-30 वर्षाआधी गहू घ्या, दळायचं, त्याची पोळी बनवायची. नंतरचा काळ म्हणजे डायरेक्ट दुकानात जायचं, आशीर्वाद किंवा तुमच्या आवडीचं गहू म्हणजे पीठ घेऊन यायचं, पोळी बनवायची. त्यानंतर मग सरळ आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करून घ्यायचं. ते आत्ता अगदी फोनवर तुमचे झोमॅटो किंवा स्विगी ॲप ओपन करायची आणि वाटेल त्या तुमच्या आवडीच्या रेस्टॉरंटमधून आवडीचा मेन्यू सिलेक्ट करायचा आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपल्या घरी तो एन्जॉय करायचा. तर इकॉनॉमी खूप चेंज झालेली आहे, मार्केट ज्या खूप चेंज झालेलं आहे. तर या मार्केट कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये सर्व्हाइव्ह करायचं असेल तर त्यानुसार चेंजेस पण आवश्यक आहेत. म्हणजे आज ह्या कंपन्या काय देत आहेत, म्हणजे ऑनलाईन शॉपिंग कंपन्या जर काय देतात तर ते खूप छान एक्सपिरियन्स कस्टमरला देतात. म्हणजे इझी रिटर्न पॉलिसी असतो, 24/7 customer support असो, 24/7 अनलिमिटेड शॉपिंग असो किंवा ऑफर्स असो, डिस्काउंट्स असो, त्याच्यानंतर एक्सचेंज पॉलिसी असो, तर ह्या सगळ्यातून कुठेतरी कस्टमरला एक लॉंग छान एक्सपिरियन्स ते प्रोव्हाइड करत असल्यामुळे त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी खूप वाढलेली आहे. आपण जर आजच्या रिअल लाईफ एक्झाम्पलमध्ये ऑफलाईन मार्केटमध्ये जर आपण एक्झाम्पल घेतला तर एखादी समजा इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस सेल करणारी जर शॉप असेल तर त्यांना फक्त TV, fridge किंवा वॉशिंग मशीन विकूनच चालणार नाही, तर ॲट the same time त्यांना होम डिलिव्हरी, त्याच्यानंतर installation service, at the same time after sale service, maintenance service ह्या देखील प्रोव्हाइड करावं लागणार आहेत. म्हणजे अल्टिमेटली यासाठी तर कस्टमर पे करेलच, परंतु ह्या जर कोणी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणार नाही तर त्याला येणारा जो बिझनेस असेल तो अल्टिमेटली कमी असेल. आपण नॉर्मली शॉप जर घेतल्या, म्हणजे एखादा ऑफलाईन शॉपकीपर, कुठलाही एकदम कुठला पण शॉपकीपर घेऊ, FMCG software grocery shopkeeper समजा, तर तो येणाऱ्या ग्राहकाशी खूप स्माईल देऊन बोलतो, खूप छान पद्धतीने त्यांच्याशी वागणूक देतो. एखादा कस्टमर चुकीने जर प्रोडक्ट काही घेऊन गेला असेल आणि त्याला रिटर्न करायचं असेल तर इझिली रिटर्न घेतो किंवा एक्सचेंज करून देतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कुठं ना कुठं त्याला बेनिफिट करतात. म्हणजे त्यानंतर आपण एखादी पेंट शॉप आहे समजा, त्या पेंट शॉपमध्ये आलेला कस्टमरला अगदी त्याचे केबिन आहे, त्या केबिनमध्ये बसून तो म्हणजे तिथली जी एक्झिक्युटिव्ह आहे ते पूर्ण घर सांगेल की घराचा मॅप असा आहे, त्यात मग बाहेरून घर असं दिसेल. म्हणजे कलर व्हिज्युअलायझर सॉफ्टवेअरमध्ये तो सगळ्या गोष्टी आधीच व्हिज्युअलाइज करू शकतो की माझं घर बाहेरून असा दिसणार आहे, हॉल असा दिसेल, किचन अशी दिसेल, गॅलरी अशी दिसेल. त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्याला एक्सपिरियन्स होतील. म्हणजे त्याच्या अंडर कन्स्ट्रक्शनचा जो घर आहे तो 2-3 महिन्याच्या नंतर कसा दिसणार आहे, जर तो बसून चहा पिता पिता जर एक्सप्लेन करत असेल तर अल्टिमेटली तो एका रँडम पेंटच्या शॉपपेक्षा त्या शॉपसोबत कनेक्टेड राहण्याचा चान्स जास्त वाढणार आहे. यातून काय होतं की कस्टमरला जास्तीत जास्त चांगला एक्सपिरियन्स देखील प्रोव्हाइड केला जातो. म्हणजे पेंट फक्त पेंट नाही, ग्रोसरी फक्त ग्रोसरी नाही, फ्रीज फक्त फ्रीज नाही, तर या सगळ्यांसोबत तो काय आठवणी त्याचा शॉपकीपर <clears throat> त्याला देतो, त्यातून एक लाँग टर्म रिलेशन कस्टमरसोबत टिकवून ठेवणे शक्य होणार आहे. आपण अगदीच जर लक्षात घेतलं तर जिथं खूप वेळापर्यंत वाट पाहावं लागते, <clears throat> sorry, खूप वेळापर्यंत वाट पाहावं लागते. म्हणजे समजा एखादं शॉप आहे, जशी आपण हेअर कटिंगची दुकान आहे किंवा कॉफी शॉप आहे, रेस्टॉरंट आहे, जिथं कस्टमरला अर्धा अर्धा तास, एक एक तासपर्यंत वाट पाहावं लागते. अशा ठिकाणी समजा ते शॉपकीपर्स फ्री वायफाय किंवा बसायची चांगली फॅसिलिटी किंवा पाण्याची फॅसिलिटी जर प्रोव्हाइड करतील तर अल्टिमेटली कस्टमरसोबतचा त्यांचा जो एक्सपिरियन्स असेल, कस्टमर जे आठवणी घेऊन जातील, तर तो एक वेगळा इम्पॅक्ट असणार आहे. आणि त्याच्यासोबत ह्या गोष्टींमुळे कस्टमरसोबतचा जो रिलेशन राहील तो एक लाँग टर्मपर्यंत टिकून राहणार आहे. तर एक्सपिरियन्स इकॉनॉमी का महत्त्वाची आहे? तर फक्त आजच्या कंडिशनमध्ये प्रोडक्टच देऊन चालणार नाही, त्यासोबत चांगल्या आठवणी देखील कस्टमरला सर्व करणे आवश्यक आहे. ह्या गोष्टी ऑनलाईन शॉपिंग कंपन्यांनी पद्धतशीरपणे केलेल्या आहेत, त्यामुळे ते बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह पोझिशनला आहेत आज. खूप कमी वेळात ज्या पद्धतीने मार्केटला कॉम्पिटेटिव्ह पोझिशनमध्ये आहेत, कुठंतरी रिटेल शॉपकीपर यातून काहीतरी चेंज करून घेण्याची मला वाटते की गरज आहे. Thank you. जर नवरा आणि बायको दोघंही जर वर्किंग असतील तर त्यांच्यासाठी सर्वात कन्व्हिनियंट तर ऑनलाईन शॉपिंग आहे. तो पुढच्या काय पॉसिबल ॲक्शन्स घेऊ शकतो ह्यानुसारच त्याला वस्तू रिकमेंड केल्या जातील. इथल्या वाईट एक्सपिरियन्स आल्याच्यानंतर कस्टमरला जेव्हा चांगला एक्सपिरियन्सकडे जाईल तर तो कधीच मागे परत येणार नाही.